शेतकरी बांधवांनो, हे जे गाव आहे हे माजलगाव तालुक्यातील खरात आडगाव आणि लागवडीची पद्धत आपण पाहू शकता की अखंड ऊस जे आहे ते या ठिकाणी अंथरलेले आहेत. बरं, हे अंथरताना आपण जर पाहिलं तर जवळून जर आपण निरीक्षणं घेतले, हे सगळे पांगशा फुटलेले जे आहेत. आता हे पांगशा फुटलेले ह्याच्यासाठी की इथं ऑलरेडी हा ऊस उगून आलेला आणि ह्याच्यामध्ये हे बेनं वाहतूक करताना हा डोळा पूर्णपणे निघून गेलेला. हे एकाच ठिकाणची परिस्थिती नाही आहे, तर ह्या ठिकाणी सुद्धा आपण बघा पुढचा डोळा जो आहे तो या पद्धतीनं जो आहे तो नष्ट झालेला, त्या ठिकाणचा पुढचा पण नष्ट झालेला आणि त्यानंतर या ठिकाणी सुद्धा जो आहे तो हे डोळे जे आहे ते नष्ट झालेले आहेत. आणि सोबत आपण पाहू शकता हे जे आहे ते हे वरच्या अशा पद्धतीनं जे आहे ते हे एकदम वरच्या साईडचं जे आहे ते वाड्या भागाचं जे आहे ते हे बेणं ह्या ठिकाणी आपण हे करतो. ज्यावेळेस आपण अशा पद्धतीची ही लागवड करतो तर ह्या ठिकाणी जे आहे ते असे कमकुवत डोळे किंवा कमजोर डोळे आपण लागवड करत असतो आणि ह्याच्यामुळं काय होतं की आपलं तुटाळ जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते होत असते. हे पूर्णपणे अशाच पद्धतीने जर आपण लागवड केली तर नंतर तुटाळ भरणे ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या खर्चिक बाबी आहेत सगळ्या, तर ह्या होऊ नये या अनुषंगानं आपण बेननिवड करत असताना हे वरच्या भागातला जो काही म्हणजे अशा पद्धतीचे जे काही उगून आलेले डोळे असतील, जसं हे या ठिकाणी आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की बघा या ठिकाणी जे आहे ते कांडीकिडीचा जो आहे तो प्रॉब्लेम झालेला नाही. कांडीकीड ज्या ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणचे डोळे लगेच अशा पद्धतीने उगून येतात. तर हे जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये घेतलं नाही पाहिजे. तर आता हे जे आहे तिथं हे जागेवर जे आहे ते खांडतात हे हात्यानं आणि जागोजागी तुकडे करून हे पाणी देऊन जे आहे ते लागवड करतात. मात्र ते जरी असेल तरी आता ह्याच्या ठिकाणी जरी आपण बघितलं तर असे डोळे हे उगून येणार नाहीत आणि त्याच्यामुळं आपली तुटाळ जी आहे ती होते. तर ह्या चुका ज्या आहेत त्या आपल्या त्या ठिकाणी झाल्या नाही पाहिजे, ही काळजी जी आहे ते आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे.